नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आता आम्ही जातोय नंदुरबारला. आता जैताण्यावर निघालो. या गायत्री वगैरे गाडीमध्ये बसले, तर म्हणजे आपल्या कालीपिली गाडीमध्ये बसलोय. ते बसचे काय वाट बघत नाही बसलो, कारण की बॅगा वगैरे भरपूर होत्या. तुम्हाला ते बॅगा वगैरे किती आहेत काय आहे ते तुम्हाला दाखवणारच आहे मी. आमच्या बॅगा वगैरे सगळ्या कालीपिलीच्या वरती म्हणजे वरती ठेवलेत सगळ्या बॅगा. आता आम्ही जातोय नंदुरबारला. बसची वाट बघत बघत थांबलो. आपली कशी ती बारा वाजता मेमो लागते नंदुरबारवरनं सुरत येण्यासाठी, तर ती मेमो पकडायची आहे म्हणून आताच आम्हाला इथं म्हणजे नऊ साडेनऊ झाले होते. चला तर म्हटलं निघूया, म्हणजे दहा वाजले तर तसे ब गाडीमध्ये बसता बसता गायत्रीला झोप येते वाटतं. <laughs> मस्त वातावरण आहे पण मित्रांनो, जेव्हा मी ते जैताना निजामपूरवरून जो जेव्हा ते नंदुरबार साईडला जाण्याचा प्रवास केला ना, एवढा भारी वाटला ना, खूपच भारी वाटला. म्हणजे रोड वगैरे सगळे एकदम मस्त आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, एकदम असं म्हणजे घाट आहे हा, आजूबाजूला पूर्ण डोंगर मध्ये रस्ता, एकदम भारी वाटत होतं बघायला. त्रिशा नुसती मजा करते.
Bye bye bye.
हे बघा ही कार्टून <laughs> हाय कर. हे बघा ही, हे आमचे सासरे वगैरे, म्हणजे सगळी फॅमिली होती. आम्ही आठ जण होतो टोटल, आठ जण होतो आम्ही. त्यासाठी आम्ही पूर्ण गाडीच करून घेतली होती. गाडी म्हणजे तेच सीटप्रमाणे जेवढे घेतील तेवढे. ते बघा तुम्ही पवन चक्क्या पण बघू शकता समोर, जिकडे बघा तिकडे पवन चक्क्याच होतं. एवढं भारी वातावरण वाटत होतं ना, जा येण्याचं तर मन हे होतच नव्हतं सुरतला. आता म्हणजे विचार करा, आम्हाला सुरतला यायचं आहे, परत सुरतला आल्यानंतर मुंबईला जायचं आहे उद्या. आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवणारच आहे, सुरत तर मुंबई याच्यावरती व्हिडिओ बनवणारच आहे, आमचा प्रवास कसा होतो काय नाही. तर तुम्ही तोपर्यंत आपला जैताना तर नंदुरबार, नंदुरबार तर सुरत या प्रवासाचा आनंद तुम्ही पण घ्या, जसा मी घेतोय तसं तुम्ही पण घ्या. गायत्री पण फुल एन्जॉय करते. <laughs> भारी वाटतं म्हणजे गावाकडे खूप वर्षानंतर गेल्यानंतर खूप भारी वाटतं. चला आम्ही आता नंदुरबारमध्ये एंट्री केलेली आहे. आता आपल्याला जायचं आहे रेल्वे स्टेशनला जायचं आहे. आता आपल्याला इथं नंदुरबार रेल्वे स्टेशन आहे ना, तिथं जायचं आहे आता आपल्याला. चला तर आलो तर आम्ही नंदुरबार स्टेशनला. गाडी इकडेच घेऊन आलो, नंदुरबार रेल्वे स्टेशनलाच घेऊन आलो. ते बघा आमच्या बॅगा वगैरे किती आहेत. हे बघा एवढे सगळे जण दिसतात ना, सगळे आमच्या सोबतच आहे. फक्त हे चार पाच सीट वेगळे आहेत ते. ते बघा आता म्हणजे पावणे अकरा झालेले आहेत, अजून गाडीला लेट आहे, बारा दहाला काहीतरी गाडी येणार आहे ती. तर आता हे सगळ्या बॅगा वगैरे सगळ्या उतरायच्या आहेत. इथं रेल्वे स्टेशनला आलो. ही तर आपली मुंबईची ट्रेन आहे. गायत्रीला बोललो मी, चल म्हटलं आता दोन वाजता नंदुरबारवर नाही ट्रेन आहे ना, आपण डायरेक्ट जाऊ म्हटलं मुंबईला, कशाला सुरतला जायचं, सुरतवरनं मुंबई. ते ऐकतच नव्हती. इथं बघा या सगळ्या बॅगा वगैरे ठेवल्या आहेत. त्रिशू आपलं ते भजी वडापाव वगैरे खाते ते. आता आमच्या ट्रेनला म्हणजे अजून एक दीड तास आहे, अजून बराच टाईम आहे म्हणजे गा गाडीला. तिचं ते, ते बिस्किट खात बसली. आता यांना बोलते, गायत्री बोलते नाश्ता करायचा आहे, म्हटलं ठीक आहे. मग इथं समोरनंच वडापाव वगैरे घेऊन आलो मी. तिथे काय ते काय बोलतात ते कुठल्या भज्या असतात ना त्या आळूच्या आळूच्या पानाच्या भजी असतात ना, ते खात बसले होते ती. ते इथं आम्ही एवढं बोर होत होतो ना यार, गाडी कधी येणार गाडी कधी येणार, नुसतं म्हणजे टाइमपास करत बसलो होतो फक्त बस. ते माझे सासरा ते आजोबा वगैरे गेले होते तिकडे भाजी वगैरे आणायला. चला तर मित्रांनो, फायनली आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो. आपली ही ट्रेन आली, ही मेमो ट्रेन आहे आपली. या बॅगा वगैरे सगळ्या ठेवल्या तिथं. हे आपली नंदुरबारहून सुटेल डायरेक्ट सुरतलाच थांबेल आता. सुरतला म्हणजे प्रत्येक स्टॉप घेत जाते ती, बरेच छोटे मोठे छोटे मोठे स्टॉप हे सगळे स्टॉप घेत जाते ती. तर त्याच्यानंतर जेवण वगैरे आणलं होतं, तर ती मामी सगळे ते जेवणाचे सामान वगैरे काढत होती. ते काय काय भाज्या वगैरे आणल्या होत्या, काय चपात्या वगैरे घराकडनं बनवून आणल्या होत्या, त्या सगळ्या जेवणाची तयारी करत होते. चला, एक गायत्रीने चपात्या वगैरे घेतल्यात बघा, आता सगळ्यांना वाटप करेल आता. बाकीच्यांना कोणाला थंडी लागत नाही, गायत्रीलाच थंडी लागते. <laughs> मस्त ते जॅकेट वगैरे घालून बसली. हे बघा, इथे रिशू विंडो जवळ बसायचं म्हणतात. असं नाही मित्रांनो, आम्ही तिकीट वगैरे रिझर्वेशन केलं होतं काय नाही, पूर्ण जनरल डब्यांची गाडी असते. जेवढी पण लोक आहेत ना, अख्खे डब्बे जनरलचेच असतात इथं, रिझर्वेशन वगैरे काही नाही. म्हणून सीट सांभाळण्यासाठी थोडी धावपळ करायला लागते. फायनली आम्हाला सीट वगैरे भेटलं होतं. नंतर हे बघा, आता जेवण वगैरे चालू आहेत. मस्त ते उडीदाची डाळ वगैरे, त्याच्यानंतर क ते कोबी गड्डा वगैरे, त्याची भाजी होती, लोणचं, तिखट, हे सगळं चालू होतं. म्हणजे असं सगळं सर्वजण राहिलेत ना तर खूप म्हणजे खूपच भारी मजा येते, विशेष नाही डायरेक्ट. चला तर मित्रांनो, आता आलो आम्ही इथं उधना स्टेशनला आलो आम्ही, सुरत स्टेशनला नाही, उधना स्टेशनला आलो आहेत. इथं उधना स्टेशनला उतरतोय आता आम्ही. या गायत्री पूर्ण थकल्यासारखी झाली, म्हणजे हिची झोप बऱ्यापैकी झाली हा. ही मस्त अर्धा एक तास झोपली होती. <laughs> चला तर आता उधना स्टेशनला आलोय, आता जातो आम्ही, रिक्षा वगैरे बघतो आता. इथं बघा, इथं रिक्षा वगैरे कुठे भेटतात का. आता एका रिक्षावाला विचारलं, त्या आसपास मंदिरकडे दोनशे रुपये घेणार आहेत ते. चला तर मग त्याला दोनशे रुपये देऊन जाऊया आपण. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.